माणगाव विकास कॉलनीमध्ये तब्बल बारा फूट अजगर पाहण्यासाठी एकच गर्दी झाली. सर्पमित्र शुभम पाटील, राहणार साईनगर माणगाव, यांनी पुन्हा एकदा मानवतेचं दर्शन घडवलंय. माणगाव विकास कॉलनी इथं भला मोठा बारा फुटी महाकाय अजगर आढळून आला. हा अजगर माणगाव विकास कॉलनी इथं डॉक्टर भावे येथून जाणारा अंतर्गत रस्ता ओलांडून जात असताना प्रथम नाईट गस्तसाठी जाणारे पोलीस किरण पाटील, पोलीस रणवीर संभाजी हे मोटरसायकलवरून जात असताना त्यांनी पाहिलं. लगेच सगळीकडे आरडाओरडा झाला. पाहायला गर्दी झाली. तिथं स्थानिक नागरिक मोहन गोसावी यांनी सर्पमित्र शुभम पाटील याला फोनद्वारे कळवलं. तोपर्यंत हा भला मोठा अजगर वॉल कंपाऊंडवर चढून परत तो खाली जाऊन झाडाझुडपांच्या फांदीच्या खाली दडून बसला होता. क्षणाचाही विलंब न लावता घटनास्थळी सर्पमित्र शुभम पाटील हे दाखल झाले. या अजगराला पकडण्यास सर्पमित्र शुभम पाटील यांनी अक्षरशः जीवाची बाजी लावून हा अजगर पकडून घनदाट जंगलात सोडण्यात आला. अजगराचं वजन अंदाजे पंधरा ते सोळा किलो असल्याचं समजतंय. यावेळी पावसाळ्याच्या वेळेत सगळीकडे भीतीचं वातावरण झालंय.